कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून भाजप आणि शिवसेना यांच्यामधील वाद आता विकोपाला गेलेला आहे. भाजप नेत्यांवरील बेताल वक्तव्यामुळे ramdas kadam यांनी माफी मागावी, तसेच दापोली मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून yogesh kadam यांना आम्ही स्वीकारणार नाही अशी रोखठोक भूमिका आता भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी पत्रकार परिषदेत मांडलेली आहे.
ते वरिष्ठ पातळीवरचेच नेते असल्याकारणाने वरिष्ठ पातळीवरती त्यांची त्यांना चर्चा करू देत, पण अत्यंत मनमानी पद्धतीने वागायचं हे काही नाही जमणार. गेले दिवस. मी तुम्हाला परत सांगतो, जिथपर्यंत या गलिच्छ वाक्याची त्यांच्याकडनं माफी येत नाही, चर्चा नाही. स्वाभिमान गहाण ठेवून कोणाच्या घरी चाकरी करायला भारतीय जनता पार्टीचा संस्कार आम्हाला शिकवत नाही.
वरिष्ठ पातळीवरून महायुती जरी झाली तरी सुद्धा हा उमेदवार आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून या मतदारसंघात त्याचा स्वीकार करणार नाही.
नाही.